हॅलो मैत्रिणींनो, lagnanantarhoilch prem ही मालिका दिवसेंदिवस इंटरेस्टिंग होत चालली आहे. मग शुक्रवार नऊ मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. वसुआत्या ही नंदिनीला खूप फोर्स करते की अगं नंदिनी, तू नक्कीच हे सेलिब्रेशन कर, तुमच्या चौघांच्या लग्नाला एक महिना पूर्ण होतोय, आपण जंगी सेलिब्रेशन करायला हवं. परंतु नंदिनी यासाठी तयार नसते. ती म्हणते, नको वसुआत्या, सगळ्यांना हे आवडेल का, जीवांना आवडेल का, आणि काव्या कसं वागते तुम्हाला सुद्धा माहिती आहे ना, मागच्या वेळेस आमच्या लग्नाच्या फ्रेम करून आणल्या तेव्हा काय घडलं. वसुआत्या खूपच चांगलेपणाचा आव आणते आणि नंदिनीला म्हणते, नंदिनी तुला खरं सांगू का, आम्ही सगळ्यांनीच एव्हाना मानलंय की काव्या ही अल्लड आहे, छोट्या छोट्या गोष्टीवरून ती चिडते, त्यामुळे जर ती चिडली ना तर आपण तिला मस्त केक भरू, सगळं गोडी गुलाबीने होऊ देऊ, परंतु हे सेलिब्रेशन व्हायलाच हवं. नंदिनीचा सुद्धा नाईलाज होतो. तेव्हा वसुआत्या या दोघींना म्हणते की मानिनी आणि नंदिनी, तुम्ही आता सगळ्यांची यादी करा, मस्त प्लॅनिंग करा, मी शॉपिंग करून आले ना, थकले, मी माझ्या रूममध्ये फ्रेश होते आणि मग तुम्हाला जॉईन करते, असं म्हणून वसुआत्या तेथून निघून जाते. नंदिनी आणि मानिनी या दोघीही या पार्टीचं प्लॅनिंग करायला जातात. तर वसुआत्याला आठवतं की हे सगळं तिने असं का केलं. जेव्हा ती शॉपिंगहून घरी येत होती त्याच वेळेस तिला काव्याचा नाही तर रम्याचा फोन आला आणि रम्या तिला म्हणाली, आई त्या अतिशहाण्या नंदिनीला काय वाटतं, ती काहीही करेल आणि पार्थ आणि काव्याला एकत्र आणेल का? वसुआत्या विचारते, आधी शांत हो आणि काय घडलंय ते मला सांग. रम्या सांगते, आज त्या नंदिनीने मोठा प्लॅन तयार केला. सर्वात आधी तर पार्थला उपवास ठेवायला सांगितलं, त्यानंतर त्या काव्याच्या हाताने इथे ऑफिसमध्ये साबुदाण्याची खिचडी पाठवली. ती काव्या पार्थच्या केबिनमध्ये बसून त्याला साबुदाण्याची खिचडी वाढत होती. हे ऐकून वसुआत्याला मोठा धक्काच बसतो. रम्या म्हणते, पण मी तिचा हा प्लॅन यशस्वी होऊ देणार नाही, काही झालं तर मी पार्थ आणि काव्याला एकत्र येऊ देणार नाही. तेव्हा वसुआत्या विचारते, तू नेमकं काय करायचं ठरवलंय? रम्या सांगते, माझ्याकडे एक भारी प्लॅन आहे. उद्या त्या चौघांच्या लग्नाला एक महिना पूर्ण होतोय ना, तर तू घरी गेल्यावर त्यांना सांग की आपण मस्त जंगी सेलिब्रेशन करूया, घरात पार्टी ठेवूया. हे ऐकून वसुआत्याला मोठा धक्काच बसतो. वसुआत्या म्हणते, हे काय बोलतोयस तू, मी पार्टीबद्दल सांगायचं, ज्या लग्नाचा मला एवढा मनस्ताप झालाय मी त्यांना हे कसं काय सांगू शकते? तर रम्या म्हणते, तू माझं आधी ऐकून तर घे. त्या लग्नाच्या पार्टीत, लग्नाच्या वाढदिवसाच्या पार्टीत काय करायचंय, पार्थ आणि काव्या यांच्यामध्ये कसं भांडण लावायचंय ते सुद्धा मी तुला सांगते ना. वसुआत्या म्हणते, आत्ताच्या आत्या सांग. तर रम्या तिला समजावून सांगते, सगळं फोनवर बोलायचं नसतं, मी घरी आल्यावर तुला सांगेल, आधी माझं एवढं काम कर. वसुआत्या तयार होते. तर रम्याचा पुढचा प्लॅन तयार असतो. इकडे पार्थ हा काव्याच्या कॉलेजजवळ पोहोचतो. आता काव्याला तिचा मोबाईल कसा द्यायचा हाच प्रश्न त्याला पडतो. तेवढ्यात त्याला काव्याची मैत्रीण अनिशा तेथे दिसते. तो अनिशाला हॅलो म्हणतो. अनिशाला सुद्धा आनंद होतो की पार्थ येथे आलाय आणि ती विचारते, तुम्ही एवढ्या सकाळीच काव्याला रिसीव्ह करायला आलात का? अजून तर पूर्ण दिवस बाकी आहे.
पार्थ लाजतो आणि म्हणतो, मला आवडेल, पण आता मी तर मी त्यांचा मोबाईल द्यायला आलोय, त्या मोबाईल विसरून गेल्या होत्या ना. अनिशाला खूप आनंद होतो. ती म्हणती, सो स्वीट. पार्थ विचार करतो, हे तर काव्याने म्हणायला पाहिजे. पार्थ विचारतो, कुठे आहेत काव्या, त्यांना मला हा मोबाईल द्यायचा आहे. तर अनिशा मनातल्या मनात विचार करते, जर यांना कळालं की काव्या ही क्लासमध्ये जातच नाही तर त्यांच्यात गैरसमज होतील, आपण हे सगळं सांभाळायला हवं, असा विचार करून ती पार्थला खोटं सांगते की काव्या तर सकाळपासूनच लेक्चरमध्ये आहे, ती एकही लेक्चर मिस करत नाही, ती पहिल्या लेक्चरला फर्स्ट बेंचला जाऊन बसते आणि सगळ्या नोट्स घेते. हे ऐकून पार्थला मोठा धक्काच बसतो. त्याला समजतं की अनिशा खोटं बोलते, कारण काव्या ही तर आज सकाळी आपल्या ऑफिसमध्ये आली होती, मग ती पहिल्या लेक्चरला कशी बसली हाच प्रश्न पार्थला पडतो. तेव्हा अनिशा ही एकानंतर एक खोटं बोलत असते. ती पार्थला म्हणते, तुम्ही मोबाईल माझ्याकडे द्या, मी तिला देऊन टाकेल. पार्थला खूप वाईट वाटतं. तो अनिशाकडे मोबाईल देतो. अनिशा त्याला thank you म्हणते आणि तेथून निघून जाते. पार्थ मात्र दुःखी होतो. इकडे काव्या ही कॉलेज बाहेर बेंचवर बसलेली असते. तिला आज सकाळी काय काय घडलं ते सगळं आठवतं. जीवा आपल्यावर कसं ओरडला, काय काय बोलला हे सगळं आठवून ती खूप दुःखी होते. त्याच वेळेस अनिशा तेथे येते आणि म्हणते, मिसेस पार्थ देशमुख, घ्या तुमचा हा मोबाईल. काव्याला आश्चर्याचा धक्काच बसतो आणि ती विचारते, माझा मोबाईल तुझ्याकडे कसा आला? अनिशा सांगते, तुझे नवरोबा आले होते पार्थ देशमुख, त्यांनीच दिला. हे ऐकून काव्याला धक्काच बसतो. अनिशा त्याला सांगते की आज ते आले होते, मी त्यांना सांगितलं की तू क्लासमध्ये आहेत. काव्या विचारते, हे असं का सांगितलंस तू? आज सकाळी मी त्यांच्याच ऑफिसमध्ये गेले होते त्यांना साबुदाण्याची खिचडी देण्यासाठी, तू खोटं बोललीये हे त्यांच्या लक्षात आलं असेल ना? तर अनिशा म्हणते, त्यांना कोणता संशय आला ना का, तू काळजी करू नकोस. अनिशा ही काव्याला समजावून सांगते, मला मान्य आहे की तू पार्थला नवरा मानत नाही, पण माणुसकीच्या नात्याने त्यांच्याशी नीट वाग. तू त्यांच्याशी जसं वागते ते एकदम चुकीचं आहे. यावरून काव्याला तिची चूक समजते की खरंच आपण पार्थबरोबर चुकीचं वागतोय, आपण त्याच्याशी नीट वागायला हवं. तर इकडे घरी नंदिनी आणि मानिनी या दोघींची तयारी सुरू असते. पार्टीमध्ये काय खायला बनवायचं, त्यानंतर केक कोणते मागवायचे, किती किलोचे मागवायचे याबद्दलच त्या दोघी चर्चा करत असतात. तेवढ्यात जीवा घरी येतो. जीवाला पाहून या दोघीही खुश होतात, तर जीवा मात्र खूप टेन्शनमध्ये असतो. नंदिनीच्या लक्षात ही गोष्ट येते. मानिनी विचारते, काय झालं जीवा, तुझा पहिला ऑफिसचा दिवस कसा होता? परंतु जीवा एक शब्दही बोलत नाही. मानिनी म्हणते, ठीक आहे, तू थकलायस ना, मी तुझ्यासाठी आल्याचा चहा करून आणते, असं म्हणून मानिनी तेथून जाते. तर नंदिनी ही जीवाला विचारते, काय झालं जीवा, तुम्ही एवढ्या लवकर कसं काय घरी आलात? मला तर वाटलं तुम्ही आणि पार्थ घरी एकत्र याल. परंतु जीवाला सगळ्या गोष्टी आठवतात.
काव्याबरोबर घालवलेले आनंदाचे क्षण आठवतात. त्यानंतर पार्थ आणि काव्याचं लग्न आठवतं. काव्या आणि पार्थ हे दोघे एकमेकांच्या जवळ येत आहे. आज सकाळी ऑफिसमध्ये काय काय घडलं हे सगळं त्याला आठवतं. काव्याने आपल्याला हात उचलला हे आठवतं आणि त्याच्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं. नंदिनी विचारते, काय झालं जीवा, तुमच्या डोळ्यातून पाणी येतंय, तुम्ही का रडताय? जीवा हा ओक्साबोक्शी रडू लागतो आणि चक्क नंदिनीला मिठी मारून ढसाढसा रडू लागतो. नंदिनीला जबर धक्काच बसतो. जीवा हा रडत असतो. नंदिनी ही स्वतःला सावरते आणि त्याच्या डोक्यावर खांद्यावर हात ठेवते. पण त्याच वेळेस जीवाच्या लक्षात येतं की आपण रडतोय आणि नंदिनीला मिठी मारलीये. तो लगेचच स्वतःला सावरतो आणि म्हणतो, सॉरी सॉरी, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. तर नंदिनी त्याला म्हणते, नाही, तुमचं काही चुकलं नाहीये, पण काय झालंय? तर जीवा म्हणतो, मी एवढी मोठी चूक कशी काय करू शकतो? आणि तो तिथून निघून जातो. नंदिनीला कळतच नाही की जीवाला नेमकं काय झालंय. तर इकडे काव्या ही सुद्धा अनिशा काय बोलली त्याचा विचार करत असते. खरंच आपण पार्थबरोबर चुकीचं वागतोय हे तिला समजतं. तेवढ्यात पार्थ तिला कॉल करतो आणि विचारतो, भेटला का तुम्हाला मोबाईल? काव्या म्हणते, हो भेटला ना. पार्थ म्हणतो, काय करताय तुम्ही आता? तेव्हा काव्या त्याला खोटं सांगते, मी क्लासमध्ये बसलीये. पार्थला मात्र खूप वाईट वाटतं, कारण पार्थ हा काव्या समोरच उभा असतो आणि त्याला दिसतं की काव्या ही क्लासमध्ये नाहीये तर बाहेर बसलीये. काव्या आपल्याशी का खोटं बोलली याचं त्याला खूप वाईट वाटतं. काव्या ही पार्थला सांगते, आमचे प्रोफेसर आलेत आणि ती फोन कट करते. त्यामुळे पार्थ आणखीनच दुःखी होतो. काव्या खोटं बोलली म्हणून त्याला खूप वाईट वाटतं. त्याला आठवतं की वसुआत्याने काव्यावर काय आरोप लावले होते. तुझी बायको बाहेर टवाळक्या करायला जाते, ती काही शिकत नाही असं वसुआत्या म्हटली तेव्हा मी काव्याची बाजू घेतली होती, काव्याच्या बाजूने बोललो होतो, हे सगळं त्याला आठवतं. मी काव्यासाठी अख्ख्या जगाशी लढतोय आणि काव्या माझ्याशी खोटं बोलते, माझा विश्वासघात करते, म्हणून पार्थला खूप वाईट वाटतं आणि तो घरी जायला निघतो. संध्याकाळ होते. विक्रम आणि मानिनी हे दोघे मस्त बुद्धिबळ खेळतात, एन्जॉय करतात. तेव्हा तू माझी बायको आहेस पण खूप हुशार आहेस असं विक्रम मानिनीचं कौतुक करतो. या दोघांची मस्त गप्पा सुरू असतात. विक्रम विचारतो, तू तर मला हरवलं, पण आपले घोडे कुठे आहेत? तर मानिनी म्हणते, काय माझ्या लेकरांना घोडे म्हणतायत, दोघे आता समजदार झालेत, त्यांची लग्नही झालीत आणि त्यांनी एक महिना लग्न टिकून सुद्धा दाखवलंय आणि उद्या त्याचं सेलिब्रेशन आपण करणार आहोत. हे ऐकून विक्रमला सुद्धा खूप आनंद होतो. उद्याच्या पार्टीत काय काय असेल याबद्दल तो मानिनीला विचारतो. तर इकडे नंदिनी ही जीवाशी बोलण्याचा प्रयत्न करते. जीवाने आज असं का केलं, ऑफिसमधून लवकर का आला याबद्दल ती जीवाला विचारण्याचा प्रयत्न करते, पण जीवा तिच्यासमोर व्यक्त होत नाही, तो तिला काहीच सांगत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की काव्या ही घरी आल्यानंतर पार्थशी बोलण्याचा प्रयत्न करेल, परंतु पार्थ नाराज असणार आणि तिच्याशी बोलणार नाही. त्यामुळे काव्या ही चक्क विक्रमला विचारेल, जर कुणी आपल्या नाराज असेल तर त्याला कसं मनवायचं, आणि विक्रम तिला सल्ला देईल आणि त्यानंतर पार्थ आणि काव्या हे दोघे एकमेकांशी बोलायला लागतील. तर इकडे नंदिनी आणि जीवा हे सुद्धा दिलखुलासपणे गप्पा मारतील, त्यामुळे नंदिनीला खूप आनंद होईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्री.